नमस्कार, Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला लोणी काढण्याची सिक्रेट पद्धत सांगणार आहे आणि ते पण तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये लोणी काढू शकतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. खूप सोपी पद्धत आहे. लोणी काढण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं, आपण फ्रीजमध्ये साय ठेवत असतो, तर फ्रीजच्या बाहेर आपल्याला लोणी काढण्याच्या अगोदर 15-20 मिनिट आपल्याला साय फ्रीजच्या बाहेर काढून ठेवायची आणि नंतर काय करायचं, एक स्टीलचं टोपलं किंवा ताट घ्यायचं आहे पसरट आणि त्याच्यामध्ये पूर्ण साय काढून घ्यायची आणि मोठ्या चमच्याच्या साहाय्याने आपल्याला एका बाजूनेच असं हे फेटून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण ही साय जी आहे त्याच्यामध्ये ज्या गोटोळ्या आहेत तर त्या आपल्याला पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच आपल्याला अगदी 2-3 मिनिट करायचं आहे, जास्त वेळ लागत नाही. आणि सर्वात सिक्रेट गोष्ट याच्यामध्ये घालायची आहे ती म्हणजे लिंबाचा रस. अगदी थोडासा लिंबाचा रस, अगदी छोटं अर्ध लिंबू घ्या आणि त्याचा लिंबाचा रस काढायचा आणि याच्यामध्ये तो घालायचा. आणि सतत आपल्याला एका बाजूनेच मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिट करायचं आहे. पटकन लोणी निघतं. तुम्ही नक्कीच ही पद्धत फॉलो करा, खूप छान आणि सोपी पद्धत आहे. अगदी 2-3 मिनिट अगोदर आपण 2 मिनिट फेटून घेतलं आणि नंतर लिंबाचा रस घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटांमध्येच लोणी पटकन निघल्या जातं. तर पाहू शकतात व्हिडिओमध्ये मी जसं करत आहे तसंच आपल्याला हे 2-3 मिनिट करायचं आहे. जास्तीत जास्त 5 मिनिटांमध्ये हे लोणी पटकन येतं. तर बघा लोणी निघायला सुरुवात झालेली आहे. लिंबाचा रस घातल्याने काय होतं, पटकन लोणी निघतं. याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, गार पाणी नाही, गरम नाही, कुठलंच पाण्याचा वापर करायचा नाही. सतत आपल्याला फक्त चमच्याने काय करायचं, एका बाजूनेच असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन लोणी निघतं. आता झालेले आहेत बघा 2 मिनिट झालेले आहेत आणि आता लोणी निघायला सुरुवात झालेली आहे. जर तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने जर असं म्हणजे फेटायला येत नसेल तर तुम्ही हाताने पण असं मळून घेऊ शकतात. अगदी आपण कणिक जशी मळतो तसं हे लोणी निघलं की काय होतं, मग ते असं घट्ट होतं, मग त्याने ते चमच्याने असं फिरवता येत नाही. मग काय करायचं, जसं बघा व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं आता एकदम असं छान घट्ट लोणी निघलेलं आहे. पण तरीसुद्धा आपल्याला लोण्याचा गोळा याच्यामध्ये पाण्याचा अजिबात थेंबही राहिला नाही पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला मी पुढं नवीन पद्धत सांगणारच आहे.
तर आता काय करायचं, चमच्याचं लोणी पूर्ण आपल्याला पुसून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हाताच्या साहाय्याने अगदी आपण चपात्याची कणिक जशी मळतो तर तसं आपल्याला हे लोणी असं दाबून दाबून हाताने असं मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात अगदी घट्ट एकदम असा मऊ लोण्याचा गोळा निघतो. हाताने काय करायचं, असं हाताच्या तळव्याने असं दाबून असं क्रश करायचं, म्हणजे एकदम असा घट्ट गोल गरगरीत असा लोण्याचा गोळा तयार होतो आणि त्याच्यामध्ये जे पाणी आहे तर ते पाणी बाहेर निघायला सुरुवात होते. बघा त्यात जे थोडंफार पाणी असतं तर ते बाहेर पडतं आणि लोण्याचा जी गोळा आहे तर तो असा घट्ट गोळा बनायला सुरुवात होते. तर पाहू शकतात आता त्याच्यामध्ये जी थोडंफार पाणी आहे तर ते असं आपल्याला दाबून हातावर दाबून दाबून याचे गोळे बनवून घ्यायचे आहे, त्याचं लोणी काढून घ्यायचं आहे जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं. तर पाहू शकतात इथं लोण्याचा गोळा अगदी हातामध्ये जेवढं बसेल तेवढं आपल्याला दाबून असं दोन्ही हाताने दाबायचं. त्याच्यामध्ये जे दुधाचं म्हणजे पाण्याचं प्रमाण असतं, ओलसरपणा असतो तर तो निघल्या जातो आणि ते लोणी आपल्याला काय करायचं एका पातेल्यामध्ये असं काढून घ्यायचं आहे. तर एवढ्या लोण्यामध्ये बघा हे एवढं पाणी निघलेलं आहे. आता इथं बघा एवढ्या साईमध्ये जवळपास 2 गोळे लोण्याचे असे छान असे निघलेले आहेत छोटे छोटे. आणि आता हे ताटाचं हे पूर्ण लोणी चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं. एकदम असा गोल गरगरीत लोण्याचा गोळा तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe चॅनलला जर तुम्ही आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे.